नमस्कार मित्रांनो, आज आपण लिटी चोखा करणार आहोत. तर लिटी चोखा हे बिहारचे प्रसिद्ध डिश आहे, नक्की एकदा तरी ट्राय करून बघा. चला तर मग लवकरात लवकर टाईम वेस्ट न करता लिटी चोखा करण्याकरिता सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला चोखा करायचा आहे. चोखा करण्यासाठी आपल्याला 4 वांगी, 4 मिरची, 2 टमॅटो आणि लसणाची गाठी हे सर्व हवं आहेत. तर तुमच्याकडे जांभळी वांगी असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता. आणि हो, यामध्ये आलूसुद्धा टाकले जाते, पण माझ्या घरी खात नसल्याने मी टाकले नाही, तुम्ही नक्की टाका. तर इथे मी वांग्याला कट मारून घेतले आहे आणि टमॅटोलासुद्धा कट मारून घेतले आहे. यावरती आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे आणि वांग्याला आणि टमॅटोला आपल्याला गॅसवरती भाजायचे आहे. हवे तर तुम्ही निव्यावरती सुद्धा भाजू शकता, पण माझ्याकडे नसल्याने मी गॅसवरतीच भाजत आहे. तर गॅसवरती मी अशा प्रकारची एक चाळणी ठेवली आहे. आता त्यावरती वांगे ठेवून वांगे उलटून पुलटून वांग्याला भाजून घ्यायचे आहे. मस्त असे वांगे नरम होतपर्यंत वांग्याला आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे वांगी भाजलेली आहे, एका प्लेटवरती हे काढून घेऊया आणि ते झाल्यानंतर यावरती टमॅटो, मिरची आणि लसणाचा गाठा भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतल्यानंतर हे एका प्लेटवरती काढून घेतलं होतं. आता हे गार होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तर लिटी बनवण्यासाठी 2 वाटी गव्हाच्या पिठामध्ये अर्धा चम्मच मीठ ॲड करायचं आहे. सोबतच 2 चम्मच साधं तूप ॲड करायचं आहे. तुम्ही तेलसुद्धा ॲड करू शकता. ते झाल्यानंतर एकजीव करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून घट्टसर असं पीठ मळायचं आहे. पीठ मळताना जास्त घाई करायची नाही आहे. पीठ आपल्याला घट्टसर असे मळायचं आहे. पीठ मऊसूत मळल्याने लिटी आपली चांगली होत नाही. तर मळून झाल्यानंतर 10 मिनिटांसाठी हे साईडला ठेवायचं आहे. तर इथे मी सत्तूचं पीठ बनवीत आहे. तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते घेऊ शकता, माझ्याकडे थोडेच होते म्हणून मी बनवीत आहे. तर इथे मी 1 वाटी दालिया घेतले आहे. आपण जे चिवड्यामध्ये किंवा पोह्यांमध्ये टाकतो तेच हे दालिया आहे. तर दालिया मिक्सरवरती काढून घ्यायचे आहे. या दालियाचे अशा प्रकारे पावडर तयार करून घ्यायचे आहे. तर इथे रेडी आहे सत्तूचं पीठ. जे आपण वांगी, टमॅटो, मिरची हे साईडला गार होण्यासाठी आपण ठेवले होते ते गार झालेले आहे. तर यावरचे आता आपल्याला सालट काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे यावरचे सालट काढल्यानंतर हे कट करून घ्यायचे आहे आणि मॅश करून घ्यायचे आहेत. नंतर यावरती थोडी बारीक कट केलेली कोथिंबीर, लिंबाचा रस, चवीनुसार मीठ आणि 1 चम्मच तेल ॲड करून हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे.
तर इथे चोखा रेडी झालेला आहे. हवं तर तुम्ही यामध्ये उकडून मॅश केलेला आलूसुद्धा ॲड करू शकता, पण माझ्या घरी खात नसल्याने मी ॲड केलं नाही, तुम्ही नक्की ॲड करा. तर आता जे लिटीमध्ये सारण भरते ते तयार करायचे आहे. तर इथे मी सत्तूचं पीठ घेतलेलं आहे. त्याचसोबत आपण जे तयार केलं होतं सत्तूचं पीठ ते सुद्धा यामध्ये ॲड करायचं आहे. बारीक कट केलेला कांदा, बारीक कट केलेली कोथिंबीर, अद्रक लसणचा पेस्ट, लिंबाचे लोणचे, तुम्ही आंब्याचे पण टाकू शकता. बारीक कट केलेली मिरची, चटपट होण्यासाठी लिंबाचा रस, चवीनुसार मीठ हे सर्व ॲड करून एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडे थोडे पाणी टाकून वलसर मिश्रण तयार करायचं आहे. तर पीठ आपण 10 मिनिटांसाठी साईडला ठेवले होते. आता या पिठाचा आपल्याला गोळा तयार करायचा आहे आणि त्या गोळ्याची आपल्याला वाटी तयार करायची आहे. जशी आपण मोदकांसाठी किंवा पुरणपोळीसाठी, तिळाच्या पोळीसाठी, गुळाच्या पोळीसाठी तयार करतो तशाच प्रकारची वाटी तयार करायची आहे आणि त्यामध्ये सारण भरायचे आहे. सारण तुम्ही कमी जास्त भरू शकता. हे सर्व सारण सील करायचं आहे आणि गोळा तयार करायचा आहे. तव्यावरती तेल किंवा तूप लावून हे सर्व लिटी त्यावरती ठेवायचे आहे. हवं तर तुम्ही निव्यावरती सुद्धा भाजू शकता, पण आपल्याकडे निवे वगैरे अवेलेबल नसल्याने आपण हे तव्यावरतीच भाजत आहोत. उलटून पुलटून लिटीला मस्त असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही पण साईडला लिटी भाजल्यानंतर आपल्याला साईडला सुद्धा लिटीला भाजून घ्यायचे आहे. तर मी ज्या प्रकारे ते लिटी भाजत आहे त्याच प्रकारे तुम्हाला सुद्धा लिटी भाजून घ्यायची आहे. तर तव्यावरती लिटी भाजून झालेली आहे. थोडीफार लिटी भाजण्यात नाही आली आहे, त्यामुळे आपण ही लिटी गॅसवरती भाजत आहोत. तर लिटी चांगल्या पद्धतीने भाजण्यात नाही आली तर खाण्यात मजाच काय, हो की नाही? तर लिटी आपण चांगल्या पद्धतीने भाजून घेत आहोत. अशा पद्धतीने सर्व लिटी आपली भाजून झालेली आहे. तर अशा पद्धतीने लिटी चोखा रेडी झालेला आहे. नक्की एकदा तरी ट्राय करून बघा, अप्रतिम होऊन तयार होते आणि खायला तर भन्नाट लागते. तर नक्की ट्राय करा आणि जाता जाता चॅनलला देखील सबस्क्राईब फॉलो करा. व्हिडिओ तुम्हाला जर नक्की आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.